शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीसला आपण जो व्हिडिओ बनवत आहोत, श्री विनायक धर्माजी देवरे, मुक्काम पोस्ट विरगाव, तालुका बागलान, जिल्हा नाशिक, सटाणा बागलान, केशर आंबा लोडिंग आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ही जी लागवड आहे ही बारा बाय सहा, नऊ सहा, दहा सहा या अंतरानं लागवड करू शकतो. आता देवरे सरांनी हे दोन महिन्यापूर्वी बुकिंग केलेलं आहे, त्यामुळे त्यांना हा केशर आंबा पोच एकशे पंचवीस रुपयेमध्ये मिळालेला आहे. आता नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे जे केशर आंबा मिळतो त्याचं लाईव्ह बघणार आहे आपण. दोन महिन्यापूर्वी बुकिंग केल्यामुळे महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात, बघू शकतो. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. साबळे मॅडम, खराब रोप बाजूला काढायचं, चांगली रोपं गेली पाहिजेत. बघू शकतो आपण. रोप जरा उचला मॅडम, ते मोठं रोप उचला. सरांची लागवड ही पंधरा बाय सहा, स्वच्छ करत आहे, पंधरा बाय सहावरती लागवड आहे.
पाटी दे इकडे सगळ्याच दे.
आता हे रोप जे लावल्यानंतर शेंडा आपल्याला इथूनच कट करायचा आहे आणि इथं तीन पानं काढायची आहेत, एक दोन तीन. ज्यावेळी इथं कट केल्यानंतर त्याला फुटवा तयार होईल आणि हे रोप आपल्याला अगदी ताकदीनं वाढून पुढच्या वर्षी एका झाडाला आपल्याला पाच ते सात किलो आंबा धरता येईल. बघू शकतो आता सध्याचं रोप, अशा प्रकारची रोपं आम्ही याचा शेंडा कट केल्यामुळं असा फुटवा झालेला आहे. देवरे सरांनी जे बुकिंग केले, भरा ह्याच्यात
पाटीत टाका चार चार ह्या.
पाठी टाका मॅडम. आता ही जी लागवड करतोय आपण सधन पद्धतीनं, ह्याच्यामध्ये रोपाची वाढ फास्ट होते आणि आपल्याला उत्पादन लवकर मिळते. आता हा लॉट सगळा भरला जाणार आहे. अशा प्रकारे सरांच्याबरोबर सरांच्या मित्रांनी पण बुकिंग केलेलं आहे. रोपं आल्यानंतर आपण तीनचा पट्टा लावायचा असतो, एक दोन तीन असा पट्टा लावून ही लांब लचक अशी लाईन लावायची असते. आठ पंधरा दिवसांनी आपण लागवड करू शकतो. त्याचबरोबर रोपं शिफ्टिंग करून ठेवल्यामुळे रोपाची वाढ आपल्याला झपाट्यानं मिळणार. त्याचबरोबर रोपं फास्ट वाढतात. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आपली, ओरिजिनल कोकणातील केशर आंबा बघू शकतो आपण. साबळे मॅडम, जे रोप हां ते रोप सुकले ते बाजूला ठेवा, ते पिशवीतलं तण काढा.
अशा प्रकारे मॅडम ते पण रोप काढायचे आपल्याला, तेव्हा ते रोप पण काढायचं आहे हात लावलेलं. ती दोन रोपं बाजूला बघा, ते भरा, ते ते पुढलं ते पण भरा, त्या पलीकडलं बघा. रोपाची उंची साधारण साडेतीन चार फुटापर्यंत रोप आहे. ते पण बाजूला करा मॅडम, हे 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 बाजूला करा, ते असू दे, ते करा बाजूला. बघू शकतो आपण खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. ही गाडी लोडिंग चाललेली आहे. अशा प्रकारे झाडांना फांदे जास्त आहेत. देवरे सरांनी दोन एकर आंब्याचं नियोजन केलेलं आहे आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर आपल्याला घरपोच मिळतात. त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. रोपं आल्यानंतर झाडाखाली उतरायचे आहेत आणि दिवसातून दोन वेळा पाणी मारायचं आहे. चार आठ दिवसानं दहा बारा दिवसानं कधीही लागवड करू शकतो. याला खड्डा पाहिजे तो दीड बाय दीडचा खड्डा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, सिमेंट, त्याचबरोबर मातीमध्ये सर्व कालवून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर ह्युमिक ॲसिड बारा एकसष्टची आळवणी दुसऱ्या सातव्या दिवशी फक्त आळवणीला ह्युमिक पावडर वापरायची आणि त्याचबरोबर बारा एकसष्ट झिरो पावडर वापरायची. आणि त्यानंतर एक महिन्यात त्याला डी ए पी टाकून वरच्या शेंड्याची पानं कट करायची आहेत. शेंडा कट केल्यानंतर तिथं तीन पानं कट केल्यानंतर रोपाची अशा प्रकारे फुटवा होतो, बघू शकतो आपण. आता या झाडाला आत्ताच फुटवा एवढा आलेला आहे. जमिनीत लागली फास्ट वाढ आणि शेतकरी बंधूंना अगदी एका झाडाला पाच ते सात किलो माल निघालाच पाहिजे ही गॅरंटी आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रोपाची अशा प्रकारे उंची बघू शकतो आपण, एकदम खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आणि प्युअर कोकणातील केशर आंबा, त्याचं खोड पण बघू शकतो आपण. हा सरांना असा व्हिडिओ इथून आपण पाठवलेला होता देवरे सरांना बुकिंग करताना. आज त्या रोपाची उंची बघू शकतो आपण. न विसरता शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मॅडम हे रोप काढा, काढा हे रोप, ठेवा बाजूला. रोपं एकदम जबरदस्त आहेत. खराब रोप असेल तर बाजूला काढायचं मॅडम.
नमस्कार, आजचं जे लोडिंग चाललं आहे देवरे साहेबांचं लोडिंग चाललेलं आहे सटाण्यासाठी. पाच किलोच्या बॅगमधील केशर आंबा बघू शकतो आपण. आपण शेंडा कटिंग केल्यामुळे अशा प्रकारच्या फुटी तयार झालेल्या आहेत. मॅडम भरा. आणि सिलेक्टेड रोपं लोडिंग चालू आहेत. जे आम्हाला खराब रोप वाटतं आहे, आता हेच रोप आपण रिबॅगिंग करून मोठ्या बॅगला रोप तयार करून पुढच्या वर्षी शेतकरी बंधूंना तयार रोप देत असतो. कारण नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नावाजलेली नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारची ही रोपं जी आहेत ही लावल्यापासून पुढील वर्षामध्ये आपल्याला सरासरी एका झाडाला, मॅडम राहू दे बास तिथलं बास मॅडम, एका झाडाला आपण तीन ते पाच किलोपर्यंत आंबा, पाच ते सात किलोपर्यंत आंबा धरू शकतो आहे. कारण रोप जाणतं असल्यामुळे फास्ट वाढ होते. जमिनीत लावलं म्हटलं की रोपाची वाढ चालू. ते फुटवा काढा, तण काढा, फुटवा काढा त्याचा. हां, बघू शकतो आपण. चला तर नवीन हे धरा
आता कुठे जायचं?
पलीकडले सरांचं दोन महिन्यापूर्वीचं बुकिंग आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी आंबा पट्टा शिल्लक ठेवलेला आहे. बघू शकतो आपण आजच्या गाडीला हे जे लोडिंग सटाण्याचं चाल चाललेलं आहे, आता ते दोन बेड संपल्यामुळे तिसरा बेड धरलेला आहे. अशा प्रकारे या झाडाला आंबे येऊन गेलेले आहेत, बघू शकतो आपण. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. ही रोपं लावल्यानंतर पुढील वर्षामध्ये उत्पादन निघालंच पाहिजे ही गॅरंटी आहे. हा पट्टा धरा, हा संपला की हा धरा. बघू शकतोय आमच्या नर्सरीच्या साबळे मॅडम आता मिस्त्री घास घासण्यामध्ये एक्सपर्ट आहेत. अशा प्रकारे
काय पण म्हणताय त्या मोबाईल मध्ये हा तिकडे जाईल.
शेतकरी बंधूंनो, आपला चॅनल सर सरळ साध्या सोप्या भाषेत व्हिडिओ असतात. सरळ साध्या सोप्या भाषेत आपले व्हिडिओ असल्यामुळे शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत. काकाश्री हे वायल रोप बाजूला घ्या. बघू शकतो आपण एवढ्या फास्ट इमर्जन्सी काम करतात मॅडम आमच्या.
बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय सहा ह्या अंतराने लागवड करायची आहे केशर आंबा. त्याचबरोबर ह्यामध्ये पॉलिनेशनसाठी सरांनी व्हरायटी आंबा घेतलेला आहे. व्हिडिओ मोठी जरी असले तरी शेतकरी बंधूंनी बघायचे आहेत, कारण व्हिडिओमध्ये आपल्याला लागवडीपासून मार्गदर्शन सर्व ह्या ह्याच्यामध्ये मिळत असतं. खात्रीशीर रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही जी थप्पी लावली जाते ही गाडीमध्ये पाच रोपाची थप्पी आहे. रोपं आल्यानंतर चार आठ दिवस ठेवा, पाणी रोज सकाळी मारायचं आहे आणि त्यानंतर आपण लागवड करायची आहे. मॅडम ते नको रोप बघू शकतो आपण, सिलेक्टेड रोपं दिली जातात अशा प्रकारे. चला जरा फास्ट हात घ्या, संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत, जरा फास्ट हात. बघू शकतोय आमच्या नर्सरीचे सुपरवायझर अशा प्रकारे थप्पी लावलेली आहे. आमच्या नर्सरीचे राजूमा आणि बडद्यांना
माझं तर ऐकशील.
यांच्या नेतृत्वाखाली हे लोडिंग चालू आहे. आणि योगायोगाने गाडी नवीन, पहिलंच गाडीला भाडं सटाण्याचं मिळालेलं आहे. हा योगायोग आहे. सुरुवात जी आहे नर्सरीची पहिल्याच गाडीपासून नवीन ह्याच्यापासून सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे केशर आंबा म्हटलं तर आपल्याला प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी आणि उत्पादन चांगले येणारी जात, त्याला क्रॉस पॉलिनेशनसाठी इतर जाती लावल्या जातात. सरांच्या मित्रमंडळींनी पण रोपं घेतलेली आहेत. अशा प्रकारे रोपाचा व्ह्यू बघू शकतो आपण. पूर्ण रोपं शॉर्टिंग करून भरली जातात. हो या लवकर, एवढा वेळ का लागतोय? मध्ये ब्रेकडाऊन आहे काय?
पाठी येणार आहे तुमच्या पुढं.
मावशानो जरा पाय उचला. हा बघा अशा प्रकारची ही रोपं, खात्रीचे रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. देवरे सरांचं सटाणा बागलान नाशिक जिल्ह्यामधील ही ऑर्डर आहे केशर आंब्याची. रोप लावल्यानंतर एक महिन्यानं शेंडा कट केला की रोप झाड पूर्ण बुशी होत आहे. अशा प्रकारची रोपावरती थप्पी आहे. राजमा एक थप्पी वाढवा, वाढवा एक थप्पी. बसणार का आत्ता? किती झाला आहे? किती झाला आता?
ठीक आहे, पाच पाटी आणले.
मग अजून तेवढाच आहे.
हम्म.
बसवते तुम्हाला, बसवून
दुसरं काय नाही ना?
नाही. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो.
दुसरं काय नाही ना हो?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
करा कष्ट.
दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.